अंधाराचे सोबती अतिशय सुंदर नाटक, जातींवर प्रहार करणारं नाटक आणि या जातीच्या अंधकारातून कुठेतरी प्रकाश देणारं नाटक आज या ठिकाणी शिवाजी नाट्यमध्ये या ठिकाणी उपस्थित झालं. अतिशय सुंदर सोहळा पार पडला. या नाटकाला चांगले मंडळी उपस्थित राहिले. माजी खासदार भालचंद्र मुंगेकर सुद्धा या ठिकाणी आले होते. त्यांनी सुद्धा आपल्या दैनिक Sarvbhaum Rashtraला प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आपल्यासोबत आहेत डॉक्टर श्रीकांत धारपवार सर, त्यांच्याशी आपण थोडी चर्चा करूया की हे नाटक कशा पद्धतीचं आहे आणि या नाटकाबद्दल सामाजिक संदेश काय द्याल सर?
खरं म्हणजे स्वातंत्र्याला 75 मिळाल्या वर्ष झाल्यानंतरही आजही अस्पृश्य समाज म्हणजे जो चर्मकार समाज आहे त्यांना मंदिरामध्ये प्रवेशासाठी लढा द्यावा लागतो. डॉक्टर सतीश पवार आणि त्यांच्या मातोश्री शुभांगी पवार ह्या जो लढा देत आहेत, ह्या नाटकापासून, ह्या त्यांच्या लढ्यापासून प्रेरणा घेऊन हे नाटक मला सुचलं आणि गेली 2-2.5 वर्ष मी या नाटकावर काम करतोय. त्याच्यामध्ये जुने 1929 पासूनचे सामाजिक चळवळीचे जे संदर्भ आहे त्यामध्ये चर्मकार समाज एकत्र होता, महार समाज एकत्र होता, तेव्हापासूनचा जो लढा होता ती एकी आज राहिली नाही आणि ते आज काळाची गरज आहे की या दोन्ही समाजाने एकत्र येऊन ह्याच्या ज्या हिंदुत्ववादी जे लोक आहेत त्यांच्याशी लढा देण्याची आज खरोखरच गरज आहे.
सर, कौतुक या गोष्टीचं वाटलं मला की 2024 सुरू आहे आणि आजही जाती प्रथेच्या नावावरती अनेक लोक बळी पडतात.
हो.
तुम्ही त्या काळामध्ये हे नाटक उपस्थित केलेलं आहे.
होय,
अतिशय सुंदर भावना होती आणि हा कुठेतरी प्रबोधनाचा मार्ग आहे.
बरोबर,
बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे कुठेतरी जाती आणि त्याचा अंत झाला पाहिजे, ही तितकीच मोठी गोष्ट आहे आणि आपल्या कलाकारांनी सुद्धा तितकीच भूमिका चांगली या ठिकाणी मांडलेली आहे.
बरोबर, बरोबर.
पण परंतु सर, या सामाजिक नाटकातून एक वेगळा संदेश द्यायचा जर म्हटलं तर काय देऊ शकाल?
याच्यामध्ये मी असं म्हणेन की आज मराठे सुद्धा आरक्षणासाठी लढतायत.
अगदी अगदी.
म्हणजे आज जो अन्याय होतोय त्या अन्यायासाठी सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि हा जातीभेद हा नाहीसा झाला पाहिजे. मराठ्यांना जे गरजू मराठे आहेत त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांना सवलती मिळाल्या पाहिजेत, ही गरजेची आहे. पण तसा मराठा समाज हा बरीच वर्ष आज सत्ताधारी आहे, म्हणजे खरं म्हणजे ही दुर्दैवाची गोष्ट आहे की त्यांना लढा करावा लागत होता. पण अस्पृश्यांना जसं शिक्षणाचा परवानगी नव्हती तशी काही मराठ्यांनाही नव्हती, पण त्यावेळी त्यांची परिस्थिती चांगली असल्यामुळे त्यांनी त्याचा फायदा घेतला नाही, ते शिकले नाहीत, शेतकरी म्हणूनच राहिले आणि आज दिवसेंदिवस शेतीचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे, नोकरी धंद्याचं प्रमाण कमी झालं, म्हणून त्यांना आज आरक्षणासाठी लढा द्यावा लागतोय. मग जरांगे पाटील असो किंवा आणखी कोणी असो, हे जे लढताय ते म्हणजे योग्य वाटत नाही मला. खरं म्हणजे आता खरं म्हणजे अस्पृश्यता ही नष्ट झालीच पाहिजे 75 वर्ष. आणि आज जी काही देवळं बिवळं बांधली जात आहे देशामध्ये आणि त्याचा जो उदो उदो केला जातो त्याचा मी निषेध करतोय.
पण सर, यासाठी कुठेतरी संविधान पुढे आलं पाहिजे, त्याच्यावरती प्रबोधन झालं पाहिजे, लोकांपर्यंत कायदे पोचले पाहिजेत.
होय, बरोबर, संविधानाची, बरोबर, संविधानाचे रक्षण करणं आज आपल्या सर्वांचीच जबाबदारी, ती केवळ हिंदू म्हणजे बौद्धांची जबाबदारी नाही आहे.
अगदी अगदी.
आज जो देश कुठे चालला आहे एकंदरीत ते चित्र मला तर चांगलं वाटत नाही.
शेवटी एवढंच सांगेन की डॉक्टर धारपवार सर यांचे लिखित जे आजचं नाटक आहे, ज्या नाटकाला आपण चांगल्या उत्स्फूर्त प्रतिसादाने या ठिकाणी सगळेजण उपस्थित राहिले. अतिशय सुंदर नाटक आहे. ज्या नाटकाचं नाव पुन्हा एकदा मी सांगतो, अंधाराचे सोबती 2024 मधलं नाटक आहे आणि सगळ्यांनी आवर्जून बघावं असं हे नाटक आहे, कारण या नाटकातून प्रबोधन आणि प्रबोधनातून शिक्षण आणि शिक्षणातून समतेचा मार्ग दिलेला आहे. म्हणून हे नाटक प्रत्येकाने बघा. पुन्हा एकदा धन्यवाद सर.
Thank you.